नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया lagnanantar Hoilach Prem या मालिकेतील नंदिनीची खरी जीवन कहाणी. नंदिनीचे खरे नाव मृणाल दुसानीस आहे. तिचा जन्म 20 जून 1988ला नाशिकमध्ये झाला. ती 2024 नुसार 36 वर्षाची आहे. मृणालीची उंची 5 फूट 4 इंच असून तिचे वजन 50 किलो आहे. मृणाल ही ग्रॅज्युएट असून तिचे ग्रॅज्युएशन मुंबई युनिव्हर्सिटीमधून पूर्ण केले आहे. मृणाल ही विवाहित असून तिच्या नवऱ्याचे नाव नीरज मोरे असे आहे. मृणालने माझी प्रियाला प्रीत कळेना या मालिकेमधून आपल्या अभिनयाची सुरुवात केली. त्यानंतर मृणालने आजपर्यंत मराठी मालिका, चित्रपट, नाट्य असे तिन्ही माध्यमातून भूमिका साकारण्यात आली आहे आणि ती आता स्टार प्रवाहावरील lagnanantar Hoilach Prem या मालिकेमध्ये नंदिनीची भूमिका साकारत आहे. तिची भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. मृणाल एका एपिसोडसाठी अंदाजे 35,000 रुपये इतके मानधन घेते. तर मित्रांनो, तुम्हाला नंदिनी म्हणजेच अभिनेत्री मृणाल दुसानीस आवडते का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.